नमस्कार, Writing Forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं एक अत्यंत महत्त्वाचं आणि मोठं अपडेट आलेलं आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन अर्ज घरबसल्या मोबाईलवरून किंवा ऑनलाईन सेंटरवरून भरता येणार नाही. हे ऑनलाईन अर्ज आता बंद करण्यात आलेले आहेत आणि अर्ज भरण्याची नवीन पद्धत आलेली आहे. आता ही काय पद्धत आहे आणि जर कुणाचे पैसे आले नसतील तर काय अपडेट आहे याबाबत आज पुन्हा एकदा सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा एक नवीन जी आर प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबत दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी एक नवीन शासन निर्णय या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेला आहे. यामध्ये शासन निर्णय दिनांक दोन नऊ दोन हजार चोवीस अन्वये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत यापूर्वी अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास परवानगी देण्यात आली होती. आता सदर योजनेअंतर्गत प्राप्त होणाऱ्या अर्जाची संख्या मर्यादित असल्याने फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकेमार्फतच हा अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता शासन निर्णय काय आहे ते बघा. आता अंगणवाडीमध्ये कशा पद्धतीने अर्ज स्वीकारले जातील आणि तुम्हाला काय करावं लागणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास संदर्भातील दोन नऊ दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे.
नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षक, ग्रामसेवक, आपले सरकार सेवा केंद्र या अकरा प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होते. आता शासन निर्णयाने अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहे. सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर फक्त आणि फक्त तुम्ही अंगणवाडी सेविकाकडे जाऊ शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरू शकता. आणि अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.